गायज, हॅलो गायज, तर मी आले आता मावशीकडे आणि <laughs> माझ्या आम्ही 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 दोघं आलो मावशीकडे, कारण मावशीच्या मुलीचा आज बड्डे आहे.
आम्ही पण मावशीकडे, आम्ही दोघं आलो. तर आता मावशीची मुलगी इथे येईल, तुम्ही बघा.
वेट,
काय सांगता तर एका पण बाकी स्वीट ना टाकून तर लवकर पुऱ्या करूच्या.
आली आली. तर ही बघा मावशीची मुलगी, हिचा आज बड्डे आहे, विश करा. आणि ही खूप काय
उगीच नाटक करता पण. तर आता आपण गेट उघडतोय बघा, उघडलेला आहे.
तर <laughs> कसं खोलून जा.
<laughs>
तर आता इकडे बघा रस्ता असा नाही, इकडे काय पाय काय पाय वाट आहे, पाय वाट.
इकडे असं पाय घट्ट लावून चला, नाहीतर बोच्यावर पडा. <laughs>
तर आम्ही आता जातोय दुकानात.
आता पण इकडे पाय घट्ट
तर आम्ही दुकानात जातोय आता.
हो ना, इकडे पड.
मावशीला काहीतरी नारळ तेल पिशवीने हवी आहे.
देवांशी घेऊन जाय वाटा
तर आम्हाला आता ही देवांशी, तिचं नाव मावशीच्या मुलीचं, ती आम्हाला नेते आहे. तर आम्ही जातोय.
कधी न घातलेले
आणि मी
झाला खय गो स्टॉप आहे इकडे याच्यावर
चालू हां ह्या बघ दाखव.
माळावर म्हणजे खय गो.
तर आम्ही निघतो पुढे, दुकान आल्यावर आपण कॅमेरा ऑन करूया.
हा पुढच्या गेट पण आमका नाही वरण असे आणायला लागणार. तापमान खूपच जास्त झालेलं आहे. पुढे बोल तू काहीतरी, तू बोल, चर्चा कर.
जाऊ दे, मागं बोलू काय सुचत नाही.
खंय जायचा होय.
या बघा
आणि रस्त्यावर फक्त आम्ही दोघी.
इकडे कोणच नाही.
तर अशा कडक अशा उन्हात आम्ही जात आहोत नारळ घ्यायला. तुम्ही रस्ता बघू शकता, तिकडे दाखव, इकडे नाही.
तर इकडे दुकान आलेलं आहे ह्याच ना. लहान ना. खूप गरमी आहे, त्यामुळे आम्ही थंडाच्या बाटल्या घेतल्या आहेत. हॅलो.
सेल्फी स्टिकचा कनेक्शन गेलेला आहे, त्याच्यामुळे
आणि आणि आम्ही सामान घेतलेलं आहे.
सामान सामान घेतलेला हा
दाखव पिशवी देवांशी.
काही करता
आणि हे सुद्धा आम्ही घेतलेले आहेत.
ते रस्त्यात पडलेले भेटले
हो, आणि काय सांगशील?
दगडी दगडी घेताना. ठीक आहे, ऊन आहे असं मग खूप खूप ऊन आहे, त्याच्यामुळे मोबाईल खूप तापलेला आहे आणि त्याच्यामुळे मोबाईलच्या काळजीमुळे आम्ही आता यूट्यूबचा व्हिडिओ हा इथेच थांबवत आहोत आणि घरी जात आहोत आणि नंतर चालू करतो.
खूप ऊन खूप ऊन आलंय. घरी गेल्यावर.
बघायचं असेल तर बघा,
ओके, भरपूर ऊन आहे. Bye bye.
ऊन नाही व्हिडिओ.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
बाबा.
सो घरी आलेलो आहोत आम्ही.
तरी कुचक्या दुकानात नाही इलं असं मला देवांशी म्हणाला.
पुचका का?
हम्म वेगळ्या दुकान
चांगला चांगला दुकान.
वेगळ्या दुकानात गेलो म्हणता पुढे जाऊ खाऊ आता.
मग जावा फिरून यावा असं वर.
ही बघा मावशी.
माझे दोन चार तू एक कागद खा.
हे पहा, हे बघ दे गोय जा वास घेतला ना बायचा. पिशवी बघू किल्ला बघ.
चल दे त्याच्यातली बॉटल का थंड दे. तू पायनॅपल खाल्लं होतं रे.
चला आता.
फणसाची बिनसाची काय नाही, ऊन कसला मरणात लागतं.
होय मग हे करा आधी चपाती मळताना पीठ
पायनॅपल दे माका पायनॅपल. मावशी आगे चॉकलेट तुका.
टाकलं त्याला कॅडबरी
आणि थंड आणलं पण आता बघा ह्याच्यात
खया
वेगवेगळे बॉटल.
वेगळे वेगळे, ह्या पण नाही म्हणता, ह्या पण नाही म्हणता.
ती गार गार हा काय
मग काय गरम करत ठेवलं की
म्हणूनच.
हे दारू सारखी बॉटल
भाभी वहिनी आहोत की
एवढा पण वाईट नाही हा, चांगला
नाव पण देवता आपणच नाही खाता बा आपण.
ना गो, एवढा पण वाईट नाही.
गो.
ये आता उभा राहू बघा मॅक्सी धरून मग उभा राहू लागला.
हा
ये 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 ये
अरे भारी हा.
म्हणा
हा तुझं म्हणून दे त्याचा फोटो काढतो.
बाबा कसा पकडून रावला.
काय ये ये
भारी हा.
भूक लागली का असं आम्ही जेवण जाताना येत नाही असं उभा राहू आणि म्याव म्याव करायचं.
दे आता ते का काय तर बोलावलंस का.
हम्म. काय काय आता दूध घालू का
ताबा खायच ना खाय गेला.
सांग बोलून बोलून सगळं शोधे राहतो. ये ये
उभं पण ठेवलं तर दिसणार नाही. अर्धोच दिसत. रेवांशी डोलंग या घेतलं ड्युओलिंगो तो इंग्लिश घालवलंस कशा
नको ग बाय, हात दिलेले पैसे हे बस हे बस काय ते घ्या बांधले सगळं.
Go bye.
तिका घे जा खायला.
माझे साडी नेसल्यावर घे आता जेवण करता
तिका काय तिला हे कॅमेरा तुका
कोणा.
हे मांजर आणि हे दुसरं मांजर हे आणि ही बघा काय करताय.
काय आले बघ एका मांजराक घे. मांजर चावू शकतं, माझ्या हाताकडे बघत आहे.
<laughs>
आणि काढू का झाला
चलो बाय बाय.
हात लाव.
चालू काय वडू.
हा बघा विहान बर्थडे साठी आलाय देवांशीच्या.
ए ए इकडे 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 ये बघ जरा.
आंबो खात आंबो
आ आंबो खय आंबो
आणि कसो आंबो सांग, कसो वाचतो सांग, त्याका खाऊक दे आंबो.
गोडा
<laughs> कुसलो कुसको आतो दाखवू नको, या साईडने दाखवलं.
खय आंबो कुसको
कुसलो आता
कुसलेलो आंबो खाऊक देता माका.
घया दाखव.
कुसलेलो आंबो खाऊक देता.
हम्म
खाऊन टाक म्हण.
हम्म काय
खांदा
तू खा. हा बघ थांब सगळ्यांका सांगते ह्यो मारता म्हणून.
अजून एकदा मार, अजून एकदा मारू मग घे व्हिडिओ मार.
खय गेला बघ मम्मी. गो बघा आडव पण होत नाही आहे का. बदर मारत माका बस चावता कसं
<laughs> खा खा चांगला रेमटून.
एवढं मारत. थांब आईकडेच नाव सांगते तुझा. आई येणार आई येत तेव्हा नाव सांगते.
अरे नाही देणार.
नाही येणार नाही.
नाही नाही
आणि इली मग इली की सांगू जोरात मारता म्हणून माका.
आई भीतर आहे कशा.
होय माझं
इकडे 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 इकडे. ए ए वियान, ए वियान, तुका आई आवडता, तुका आई आवडता रे. ए ए ए वियान,
बघ माका पाठशी घाण लागत येडो
ए त्याका विचार धरतो.
मारता बघ कसो बाय कशा ते माका मारू सांगता नाही झेपता माका.
मी नाही मारू, तो मारताच,
तू सांगला मारू काय आता तू शांत कसं राह.
तो माका मारत नाही तर.
मी नाही ना बाय मारू थांबणार नाही. ती बघ कोंबडी बघ.
कोंबडी पकड जा, जा कोंबडी पकड जा.
नशीब सुटलं.
ए बोचली मग खा. बोचत तुका आई आवडता ना? आई तुझ्या लाड करता ना रे, होय ना? ए
जरा कुस्ती खेळा. नको, ह्या सगळ्यांना मारत असतो. मार. हा. जोरात.
आता तिकडे जा, जा जा तिकडे.
हा जा तिकडे.
इंका मारता दोघांना. गो जोरात मारता गो तो, एका पकड हात हात पकड त्याचे.
पळ पळ, हात पकड हात पकड. जोरात नाही मारता. कुस्ती. बापरे, ताव काढत नसतो.
अरे का अरे का
मार कुठं? बरं झाला, सगळ्या मारत बसा ना. अरे फेकून. हे बघ, वर चढवते का?
पडशील बिडशील वर चढून आणि. अरे हे करूचा बेचकी खया तुटली आता काय, आता नाही होणार.
बेसकी.
अरे बाशी वडायची आणि अशी मारायची आंब्यावर. हे बघ आंबे, हे बघ दिसले काय? मग आया काजू ते बघ दिसले काय?
आंबा दिसत नाही.
आणि हे आंबे आहेत ना, धरून मारू मारू धरून
बा ब चावता गो तो हातातला.
मारून धरून.
मारत सुटला का? काय तर दिसत पण नाही. आ ते का जात आहे बाय घेते का?
आणि लगेच ये, लांब जा.
ये इकडे इकडे ये ये लवकर ये लवकर ये. थांब थांब.
लागत नाही
काय आता थांब थांब. हे याच्यात दिसत नाही. गेलो वाटता.
गेला.
गेलो.
माझ्याकडे नको देऊ.
रागून गेलो.
थांब येऊन देत.
येत नाही. ये देख दुसरं इलो इलो. आ, तरी मग मारता सगळ्यांका मारता तो.
मारशील मग उघडतय. मारशील
मारशील मग करताय.
मारशील काय? पप्पा काय करणार?
बस झालं.
कोंडलेलाच बरा होता.
परत आई आणि परत तसा कर.
देवांश एका भेटूच नको, एवढा फिरव दमू ग होतो चांगलो.
चांगलं सफेद सफेद.
त्याच्यापासून तो काळो झालो का तिथं.
ह्यो काळ तेव्हा तिकडनंच दिला तो. पहिलो काळ होतो.
हम्म.
ह्यो पूर्ण
अगे मावशे या बघ काय येता.
बघ नाही बाय जायत बघ. ताबे हिडो करता तुझ्या ताबे तिकडे.
शी घाणेरडे हात धरले कोण गेले. जा हात धुवून ये पहिले.
तो अजून अजून करतो मग तसं करतो ना. त्याका वाटतं मजा.
ते बघ काय. अरे मर
तेव्हा पप्पा बाहेर आ बघ.
तुला शिकवलं आता.
तर इकडे आमचं जेवण झालेलं आहे आणि मावशीने छान चिकन बनवलं होतं.
हा मांजूर पण भिता बघ एका बघून.
हाय जात ते धुवून जाय हाय.
तो राहिलो मग कसं.
चल
हा नेता काय आता का?
चल पप्पा बघूया काय करत होतो. दार उघड, दार उघड, दार उघड, उघड दार,
पप्पा मॅक्सी आणता. ती ते आधी मग
मग परत
उघड.
तो तास कंटाळा आता.
घाला परत काढा.
कसा उघड.
मान कसे दिले होते शिवलान बरोबर आहे.
आता मागं काही
जेवलान बरोबर
येलो.
तो कपडो कोण वाटतो म्हणा.
होय.
घे का सगळ्यांका मारत वाटता. त्याला त्याला चांगला हात धु, तो मारत सुटतो सगळा.
ना ब्लाऊज दोन बरोबर दोघांना.
दोन इले पप्पा.
सेल्फी काढ.
शेवटी शांत राहिला.
ए वियान, वियान ताबो व्हिडिओ करता गाणं म्हणून दाखव मगाचा चांदण्याचा काय का.
दाखव लवकर.
इकडे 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 इकडे.
बाजारला जाते बेल खाते.
आणि जाडजूड होते. मग
बाजारला जाते भेलपुरी खाते.
पुढे काय?
बाजारला जाते.
चिंगी गेली बाजारला, पुढे काय तसा
पुन्हा येता मग दुसरा काय नाही, काय नाही.
<laughs> तेवढाच येता, दुसरा काय नाही म्हणून सांगते का.
काय
सोनूचा निकितान फोन केला. निकिता तुझो मित्र कोणा सांगे का? तुझो मित्र समर्थ एकच.
नाही समर्थ. हा
तुका आवडता की समर्थ? तुका काय शिक सांग. <laughs> सांग तरी
तिकडे.
तू सांग. जीविकाक विचारूया नंतर, जीविकाक विचारूया. ह्या काय तर आता आपण आलो वियान यांची एक मुलाखत घेऊया, पण तो काही जागेवर ठिकाण नाही. ए वियान आणि जीविका, आता पण जीविकाला एक कविता म्हणायला सांगूया.
गेला.
ही पहिलीमध्ये आहे, तर ती हुशार, एकदम हुशार विद्यार्थी आहे. तर तिला आपण एक कविता म्हणायला सांगूया. म्हण म्हण, सुरू कर, कर सुरू. येता ना म्हण मग, चल काय नाही. यो बघ, यो म्हणता बघ कसं तसे म्हण.
बाबा मांजर गेला गलता
म्हण लवकर,
येता तेवढी म्हण, एक दोन वाक्य म्हण. म्हण अगं म्हण.
म्हण लवकर.
यो बघ. ए तू तू चिंगी बाजारला तुझी गेली, चिंगी तुझी मैत्रीण ना?
ए
होय रे तुझी.
<laughs> दाखव खायच्या पानाचं तर पान काढून दे.
तर या फणसाचं पान घेऊन मामा फेपेटासारखं काहीतरी बनवतोय, म्हणजे ते वाजतं फेपेटासारखं.
हे फणसाचं
बघूया आपण.
कोण तू काढणार नाही, पण हे झालं चार्जिंग.
कसं आता भाजवणार कसं?
वाजव ते मोठे दे वाजव.
बस आहे बस आहे बस आहे बसून अर्ध.
का बरं आवाज होता?
ए वियान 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 वियान
मी आता हा धर. हाय पकड, सरळ सरळ पकड, इकडे पकड, इकडे इकडे पकड असं. आता वाजव.
माका पण वाजव.
वाजव हा तुला वा त्या पान दे गो.
अयो स्वतःच ऊ करता,
पान दे गो माका वाजवू दे.
हॉटेल वाजवून दाखव.
तो फुकत नाही या स्वतः.
फूक गाव कसलो काढत फूक, असा फूक.
खूप
फूक.
हा जोरात
एवढं मेकअप केलास ना लागत जाऊन काय नाही का?
अरे बाबा फूक
फुकून वाजत नाही तसा.
ना. बघ अगं वाजव.
ए फूक जरासाच. हय नको धरू, हय धर, हय धर, सोड. हा आता आता
हे बघा असं वाजतंय.
फूक हय.
मस्त ना.
आणि काय करू,
फूक फक्त.
खूप मोठे
तोंडात फुकतय ते.
हे पेटी आणू गेला होता.
मोठे.
नाही वाजत माझा, वाजत नाही माझा.
थोडा वाजता.
देवाचे वाजव, देवाचे वाजव.
तुझा दाखव,
फूक म्हण.
त्याचा हे झाला असा फुकता तो. पानसट.
ह्याचा चांगला वाजता
ए हय हय बस, ए हय बस, हय
देवाचे दाखव वाजवून,
देवांशीचा.
बस, हय बस.
देवाचे वाजव. देवाचे
ते कापून टाकीन मग ते आता चांगले चांगले पाना काय
आम्ही पंचाची पानं वाजवतो,
मोठे मोठे आता
काय काय
पंचाची वाजवतो बस.
फणसाची पानं, ही पण फणसाचीच पानं.
खराब नको काढू मग लागत चुकता पातळ वडून घेतो बाबा लागत होय.
बसला रे ते तरी पण नाही सुकणार. काल सारून खावा होता.
चल पाणीच नव्हतं अजिबात म्हणून ते बघ कपडे साठ
तिकडे बघ आता व्हिडिओ पर झाला तो आता.
हे परी काय करते मग असंच मागे ठेवशील नको ठेव जा.
नाही तुझा जा.
मॅक्सिन डाग पडते.
हे बघा इकडे मावशीने सारवलं आहे.
चला उठा उठा.
काय अशी बाली वच
हा आहे ना. हा, तास करता बसतंय. उठा
या काय
गेला.
हे वियानला सारूक सांग, वियानला सारूक सांग. जा रे, जा आता सारव.
तर फायनली देवांशीचा बड्डे साजरा होतोय.
To you. Happy birthday, happy birthday to you.
गावता आता
मग गरम ना.
पण कसं काय गावता आता पण गरमच होत नाही ना.
पेपरवाले दे, पेपरवाले.
दुसरा दुसरा फोड, दुसरा फोड, मावशी, दुसरा फोड का? दुसरा फोड का?
तर बड्डे फायनली झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राहू काय नाही. अर्ध्या भरू.
Thank you.